शिरोळ तालुक्यात ऊस दराच्या प्रश्नावर सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिरोळ येथे शेतकरी नेते धनाजी चुडमुंगे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ तसेच शेतकऱ्यांना ऊसाचा दर प्रतिटन 3770 रुपये मिळावा या प्रमुख मागणीसाठी कुरुंदवाड शहर बंदची हाक देण्यात आली आहे. हा निर्णय पालिका चौकातील हनुमान मंदिरात शनिवारी दिनांक 1 नोव्हेंबर रोजी झालेल्या सर्वपक्षीय व शेतकरी संघटनांच्या बैठकीत घेण्यात आला. शिवसेना शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, माजी नगरसेवक राजू आवळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अण्णासाहेब चौगुले, राष्ट्रवादी अभिजित पवार, सचिन मोहिते यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत ठरल्याप्रमाणे रविवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता सर्व शेतकरी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी पालिका चौकात एकत्र यावं असं आवाहन करण्यात आलं. तेथे प्रथम धनाजी चुडमुंगे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध सभेचं आयोजन करण्यात येईल. त्यानंतर शहरातून निषेध रॅली काढण्यात येणार असून रॅलीनंतर पालिका चौकात ठिय्या आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना ऊस दराच्या प्रश्नावर न्याय मिळेपर्यंत आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही या बैठकीत देण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या घामाच्या किमतीला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा पुढील काळात तीव्र लढा उभारला जाईल असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी यांनी दिला आहे. या बैठकीत शिवसेना उबाठा, स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट, काँग्रेस पक्ष तसेच विविध शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी शिवाजीराव रोडे, गोपाळ चव्हाण, सर्जेराव बाबर, बंडू उमडाळे, बाजार समितीचे माजी सभापती अप्पासाहेब भोसले, राजेंद्र बेले, अप्पासाहेब गावडे, बापूसाहेब जोंग, केरबा प्रधाने, विठोबा कोळेकर, चंद्रकांत आलासे आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
आज काल ठरल्याप्रमाणे शेतकऱ्यांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की उसाला दर मिळाला पाहिजे, त्याप्रमाणे आज आम्ही सगळ्याच शेतकरी संघटना आणि आम्ही शिवसेना उबाठा गट अशा पद्धतीनं सगळे एकत्र आलो, विचारविनिमय केला आणि काल शिरोळमध्ये धनाजी राव चुडमुंगे यांना जी मारहाण झाली त्याचा मी जाहीर निषेध करतो. सगळ्या कुरुंदवाडवासियांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं, संपूर्ण तालुक्यात शिरोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं हे साखर सम्राटांनी मनमानी जो त्यांचा कारभार चालू आहे, 3400 रुपये दर जाहीर करून जो कुठल्याही शेतकऱ्यांना मान्य नाही. आम्ही आज दिवसभर सगळ्या शेतकऱ्यांचा विचार केला आणि शेतकऱ्यांना 3400 रुपये दर अजिबात मान्य नाही. तर मला एवढंच सांगायचं आहे की उद्या कुरुंदवाड बंद ठेवून आणि उद्या 10 वाजता भव्य असं शेतकऱ्यांची रॅली काढून, मोटरसायकलची रॅली काढून आम्ही निषेध या कारखान्यांचा निषेध करणार आहे. एवढंच सांगतो आणि दोन शब्द संपवतो.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शिरोळमध्ये झालेल्या प्रकरणाचा जाहीर निषेध करतो.